नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त एक मेकअप शिकवणार आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कसा साधा व सरळ सोपा मेकअप हा कसा करावा ते मी आज सांगणार आहे. हा मेकअप लुक मकर संक्रांतीच्या ज्यांचा पहिला मकर संक्रांती असते त्यांच्यासाठी खूप छान असा मेकअप मी सांगितलेला आहे इथे सिम्पलमध्ये. तर पहिल्यांदा आपण यांची स्किन बघू शकता, थोडीशी ड्राय स्किनमधून होते, तर त्याला मी चांगल्या पद्धतीने क्लीन केलेलं आहे टिश्यू पेपरनी. तर मेकअप करायच्या आधी कधी पण आपल्याला चेहरा जो आहे त्यांचा क्लीन करणे हे खूप जरुरी असतं. तर त्याच्यानंतर मी चांगल्या प्रकारे त्यांचा चेहरा क्लीन केल्यानंतर टोनिंग यूज केलेला आहे इथे. टोनिंग, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझर हे स्टेप खूप इम्पॉर्टंट असतं. त्याने काय होतं की आपण जेव्हा मेकअप करतो तो मेकअप हा लाँग लास्टिंग टिकतो. तर हे इम्पॉर्टंट पार्ट आपल्याला करावं लागेल. जर ज्यांचे आपण मेकअप करत आहोत त्यांची स्किन ड्राय असेल तर मॉइश्चरायझर हे चांगल्या पद्धतीने लावा, कारण काय होतं आणखी त्यांची स्किन थोड्या वेळाने ड्राय होऊ शकते. तर कधी पण तीळ संक्रांतीचा मेकअप आपल्याला जेव्हा करायचा असतो तेव्हा सिम्पल सोबर, आता कोणाची डिमांड वेगळी असते तर कोणाची सिम्पल सोबर असते, त्यानुसार आपण मेकअप करत असतो. यांना खूप सिम्पल मेकअप पाहिजे होता, तर त्यानुसार आपण मेकअप दिलेला आहे इथे. जर तुम्हाला हा मेकअप आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर और सबस्क्राईब जरूर करा तुम्ही. त्याच्यानंतर काय, मी इथे छान मॉइश्चरायझर लावलेला आहे, कारण यांची स्किन खूप ड्राय होती याच्यामुळे. काय होतं ना, हिवाळ्यामध्ये आपली स्किन हे ड्राय होतात आणि आणखी ड्राय होते, तर जास्त जेव्हा ड्राय असते स्किन तिथे मॉइश्चरायझरचा उपयोग खूप थोडा जास्त प्रमाणात केला तरी चालेल. तर यांच्या याच्यानंतर मी इथे थोडासा प्रायमर यूज केलेला आहे, कारण प्रायमर जर आपण लावलं नाही तर मेकअप हा टिकणार नाही, लाँग लास्टिंग चालणार नाही. प्रायमर हे खूप इम्पॉर्टंट असतं. तर आपल्याला मेकअप जर टिकवायचा असेल तर एक चांगल्या क्वालिटीचा प्रायमर आपल्याकडे असणं खूप जरुरी आहे. आणि ड्राय स्किनसाठी थोडंसं मॉइश्चरायझिंगमध्ये असतं ते प्रायमर, तेच यूज करावं. त्याने काय होतं, मेकअप आपला खूप छान टिकतो आणि लाँग लास्टिंग पण चालतो. त्याच्यानंतर मी इथे आय मेकअप स्टार्ट करत आहेत, बट आय मेकअप स्टार्ट करताना मी इथे कन्सिलर यूज केलेलं आहे फॉरएव्हर फिफ्टी टूचं. तर काय होतं ना, आपण जेव्हा कन्सिलर यूज करतो आय मेकअपसाठी तर आपले आय मेकअप जेव्हा खूप छान असं दिसून येतं आय मेकअप. जर तुम्ही डायरेक्टली आय मेकअप कन्सिलर न लावता केलं तर तेवढा छान आय मेकअप दिसणार नाही तुमचा. तर कन्सिलर हे जरूर इम्पॉर्टंट आहे, तुम्ही कन्सिलर यूज करा. कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, बट कन्सिलर is खूप इम्पॉर्टंट आहे आय मेकअपसाठी.
त्याच्यानंतर मी स्टार्टिंग करत आहे आय मेकअपला. बट आय मेकअप स्टार्टिंग करताना मला खूप नॅचरल पद्धतीने यांना मेकअप पाहिजे होता, eye makeup but face makeup. तर मी इथे स्टार्टिंग हे फेंट कलरनी करत आहे. जर ज्यांना कधी कोणाला पण सिम्पल मेकअप पाहिजे असतो तेव्हा आपल्याला कलरचा जास्त उपयोग नाही करायचा आहे. खूप साधा आणि फेंट कलर यूज करायचा आहे इथे. तर मी इथे तसंच करत आहे. स्टार्टिंग हा फेंट कलरनी करत आहे आणि जसं मला जो कलर पाहिजे होता तो कलर मी आणि ज्यांना जो कलर पाहिजे असतो तेच द्यावं लागतं, कारण कस्टमरची डिमांड असते की आम्हाला थोडं जास्त डार्क हा आय मेकअप नको, जास्त डार्क हा फेस मेकअप नको, तर त्यानुसारच मेकअप द्यावा लागतो.
मी इथे आय मेकअप जे यूज करत आहे ते थोडंसं.
तर मी इथे खूप थोडासा फेंट पिंकिश कलरमधून द्यायचा प्रयत्न करत आहे. ते एक नॅचरली कलर वाटेल आणि जास्त हेवी डार्क वाटणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे जो मला आय मेकअप पाहिजे आहे तो मी दिलेला आहे. त्याच्यानंतर आयब्रोजला मी थोडंसं सेट करून घेत आहे, कारण यांची आयब्रोज जे आहे ते थो ऑलरेडी डार्क असल्यामुळे याला जास्त डार्क नाही करायचं आहे मला. त्याच्यानंतर मी आयलायनर यूज करत आहे. आयलायनर थोडंसं डार्कच यूज करणार, कारण यांचे डोळे जे आहे ते खूप छोटे आहे, तर आपल्याला डोळ्याला थोडं मोठं दाखवायचं आहे, तर आयलायनर थोडंसं विंग लायनरमध्येच आपल्याला लावावं लागेल, जेणेकरून त्यांचे डोळे हे थोडे मोठे दिसणार. त्याच्यानंतर मी इथे मस्कारा यूज करत आहे. मस्कारा छान प्रकारे लावायचं आहे, कारण यांना लॅशेस लावायचे नव्हते, त्याच्यामुळे मी इथे मस्कारा यूज करत आहे छान पद्धतीने चांगला, जेणेकरून यांच्या लॅशेस असे वाटले पाहिजे की रिअल असा छान लुक आला पाहिजे, म्हणून मी छान इथे थोडासा शाईन करा शायनिंगसाठी गोल्ड आणि व्हाईट असं दोन्ही कलरचं मिळून आय शॅडो लावलेला आहे पॅलेटमधून आणि खूप छान असं आय मेकअप लुक आलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे फेससाठी स्टार्ट करत आहे. तर फेस मेकअप करताना आपल्याला ज्यांच्या स्किनवर पिगमेंटेशन किंवा ब्लॅक असे थोडंसं पण आपल्याला काही वाटत असेल तर तिथे आपल्याला कन्सिलर यूज करायचा आहे. तर कन्सिलर जो आपण यूज करणार ते ऑरेंज कलरमधून. मी इथे जास्त कन्सिलर यूज केलेला नाही आहे आणि थोडंसं कन्सिलर, कारण यांच्या स्किनवर जास्त काही प्रॉब्लेम नसल्यामुळे मी इथे कन्सिलर खूप कमी प्रमाणात यूज केलेला आहे. आता इथे मी फाउंडेशन यूज करत आहे. जेव्हा पण आपण मेकअप करतो तेव्हा त्यांच्या स्किनचाच फाउंडेशन आपल्याला यूज करायचं आहे. जास्त व्हाईट नको आणि जास्त असं ब्लॅक पण नको, तर मी यांच्या स्किनच्या अनुसारच इथे फाउंडेशन यूज केलेलं आहे.
फाउंडेशन छानपैकी आपल्याला एक ब्रशच्या साहाय्याने किंवा एक ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने छानपैकी डॅब डॅब करून करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला फाउंडेशन जे सेट होऊन जाईल. तर इथे मी फाउंडेशन छान पद्धतीने सेट केलेलं आहे. याच्यानंतर मी इथे पावडर पण पावडर लूज पावडर आपल्याला लावायचं आहे आणि मी इथे ब्लशर यूज करत आहे छानपैकी. जास्त ब्लशर नको होतं यांना, एकदम नॅचरल असा लुक पाहिजे होता, तर मी इथे ब्लशर खूप जास्त लावणार नाही आहे, एकदम नॅचरल असा ब्लशर लावणार आहे, जास्त हेवी असं वाटणार नाही असं. तर ब्लशर लावल्यानंतर मी इथे लिपस्टिक यूज करत आहे. थोडंसं डार्किश असं लिपस्टिक यूज करत आहे इथे मी, जेणेकरून लुक हे खूप छान येते. जेव्हा आपला नॅचरल मेकअप असतो तेव्हा आपण जर थोडंसं डार्क असं लिपस्टिक दिलं तर छान मेकअप दिसतो. आणि जर तुम्हाला फेंट लिपस्टिक आवडत असेल तर फेंट पण लावू शकता, बट यांना डार्क असं पाहिजे होतं म्हणून मी यांना हा डार्क कलर असा दिलेला आहे. खूप छान असं लुक आलेलं होतं. त्याच्यानंतर मी इथे आय मेकअप आपला पूर्ण झालेला नव्हता, तर आता त्याला आय मेकअप छानपैकी पूर्ण करत आहे. तर आय मेकअप पूर्ण जेव्हा होतो तेव्हा आपण बघत आहात इथे मी आय मेकअप पूर्ण केलेला आहे. आपल्याला जे काजळ लावतो ते काजळसुद्धा लावल्याशिवाय आपला आय मेकअप पूर्ण होत नाही. तर हेअरस्टाईल मी केलेली आहे. तुम्हाला हा मेकअप कसा वाटला मला नक्की कळवा. जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत असेच. तर पुन्हा भेटू नवीन मेकअप नवीन व्हिडिओसोबत. तर बघत रहा Mahalakshmi makeover my YouTube channel. जर मेकअप आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा.
Hey, pretty lady, you are fly, the passion is same, no waste of time. Hey, pretty lady, should really know. Don't ever shade it, just take it really slow.
सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, जरा उलझी लटे सवार लूं, हर अंग का रंग निखार लूं। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए।
Hey, pretty lady, you wanna fly, a passion you say, a waste of time. Hey, pretty lady, should really know, oh, little shady, just take it really slow, slow, slow.
पानी पड़े तन पे तो शोला निकले, जाने कैसे अगन में बदन जले। हो पानी पड़े तन पे तो शोला निकले, जाने कैसे अगन में बदन जले।